श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मात दसरा हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो आणि या दिवशी रावणाचा पुतळा जाळण्यासोबतच घरोघरी शमीच्या झाडाची पूजा देखील केली जाते. दसऱ्याच्या दिवशी शमीच्या झाडाला इतके महत्त्व का दिले जाते याबद्दलच आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, शमीच्या झाडाला दसऱ्याच्या दिवशी विशेष महत्त्व असते. दसऱ्याच्या दिवशी ज्याप्रमाणे आपट्याच्या पानाला महत्त्व असते त्याचप्रमाणे शमीच्या झाडाला देखील असते. शमीच्या झाडाची दसऱ्याच्या दिवशी पूजा केली जाते. असे मानले जाते की दसऱ्याच्या दिवशी संपत्तीचा देव कुबेरने राजा रघुला सोन्याचे नाणे दिल्यानंतर शमीच्या पानांचे सोन्यात रूपांतर केले होते. त्यामुळे या दिवशी शमीच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. याशिवाय पांडवांनी महाभारत काळात शमीच्या झाडात शस्त्रे लपवून विजय संपादन केला होता. यामुळे दसऱ्याच्या दिवशी म्हणजेच विजयादशमीला शमीच्या झाडाची पूजा केली जाते. दसऱ्याला शमीची पूजा करण्याने कोणते लाभ होतात तर बघा, आपल्या हिंदू धर्मात शमीचे झाड पवित्र मानले जाते. धार्मिक शास्त्रानुसार शमीची वनस्पती ही पूजनीय आहे. त्याचा उपयोग पूजेसंबंधित कामात करणे शुभ मानले जाते. तर भगवान भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठीही शमीची पाने अर्पण केली जातात. शमीचे झाड धनाचे प्रतीक मानले जाते आणि त्याची पूजा केल्याने अनेक फायदे देखील होतात. तर बघा, ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत शनिदोष असेल तर त्याने शमी वृक्षाची पूजा करावी. त्यामुळे शनिदोषापासून आराम मिळतो आणि सर्व वाईट प्रभाव जे आहेत तर ते त्या व्यक्तीवरतून दूर होतात. दसऱ्याच्या दिवशी विधीनुसार शमीच्या झाडाची पूजा केल्यास व्यक्तीचे नशीब हे चमकते असं म्हटलं जातं. त्याला त्याच्या क्षेत्रात घवघवीत यश मिळतं, प्रगतीचे मार्ग त्या व्यक्तीचे खुले होतात आणि त्याला ऐश्वर लाभतं. तसेच शमीचे झाड संपत्तीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे दसऱ्याच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा केल्यास घरात सुख, समृद्धी आणि ऐश्वर येते. यासोबतच पैशाशी संबंधित समस्याही दूर होतात. तसेच जर तुमचे घर कोणत्याही प्रकारच्या तंत्रमंत्राच्या प्रभावाखाली आणि नकारात्मक ऊर्जेच्या सावटाखाली अडकलेले असेल तर दसऱ्याच्या दिवशी शमीची पूजा केल्याने हा प्रभाव जो आहे तर तो दूर होतो आणि घरात सकारात्मकता येते असे मानले जाते.
त्यामुळे दसऱ्याच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा करून त्या झाडाखाली एक दिवा लावणे शुभ मानले जाते. त्यामुळे व्यक्तीच्या जीवनातील संकट, विघ्न, दोष, अडचणी या नाहीशा होतात आणि व्यक्तीची कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल ती ती पूर्ण होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.